जर तुम्ही असंच करणार असाल तर मग तुम्ही तिथं राहूच नका, कारण की मग तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देतच नाहीये असं म्हणायला लागले. ह्या गोष्टीमुळे मला तिथं कॉम्प्रोमाइज करावं लागलं. दुसरं मला काही पसंतच येत नव्हतं. मग त्यामुळे पण माझ्या मनामध्ये होतं की चला आपण इंडियाला निघून जाऊयात. असं आम्हा दोघाला पण काम नाहीये तिथं, आम्ही दोघं कसं राहणार? Hello guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळेजण? स्वागत करते तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. सो टॉपिक बघून तुम्हाला समजलंच असेल की आजचा टॉपिक काय आहे आपला व्हिडिओचा. तुमचे भरपूर सारे कमेंट्स, डीएम्स येत होते, तुम्ही दुबईवरून इतक्या लवकर माघारी का आला, त्याच्या मागचं रिझन काय होतं हे सांगा सांगा सांगा, असे भरपूर सारे मला डीएम्स येत होते. मी विचार केला की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिझन्स काय काय होते आम्ही इतक्या लवकर इंडियाला शिफ्ट व्हायचं हे सगळं सांगणार आहे मी. व्हिडिओ थोडासा मोठा असेल कारण की भरपूर सारे रिझन्स आहेत, सो ते मिस पण व्हायला नको म्हणून शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. रिझन सांगायच्या आधी मी छोटीशी माझी स्टोरी सांगते, जर कोणीही नवीन ऑडियन्स असेल तर त्यांना समजेल. तर दोन हजार चोवीस एप्रिलमध्ये माझं लग्न झालं. त्या महिन्यात का त्याच्या पुढच्याच महिन्यामध्ये लगेच माझा नवरा जो आहे ना तो दुबईमध्ये गेला कामासाठी. मग तेव्हा मी इथंच होते. त्यानंतर बरोबर दोन महिन्यानंतर ना मी पण दुबईला गेले, मी शिफ्ट झाले. आणि खरं तर तेव्हा मी व्लॉग्स बनवत नव्हते. तिथं गेले, तिथं शिफ्ट झाल्यानंतर ना थोडंसं मी दिवस गेल्यानंतर ना व्हिडिओज वगैरे स्टार्ट केले. मग तेव्हा मी विचार केला की ह्या लोकांना पण आपण दुबईची लाईफ दाखवूयात असं म्हणून मी मिनी व्लॉग स्टार्ट केले होते. तिथून दीड वर्ष राहिल्यानंतर आम्ही इथं माघारी आलो. तर माघारी येण्यामागचं काय काय रिझन्स होतं हे पुढे समजेल तुम्हाला. सो नंबर वन, दुबई खूप जास्त कॉस्टली आहे, खूप महाग आहे. आमच्या एक माइंडसेटमध्ये होतं की आपण तिकडे गेल्यावरती एवढी थोडी थोडी काय असेल ना का सेव्हिंग्स करूयात. आता आपण तिकडे का जातो की जास्त पैसे कमवू शकेल आणि थोडंसं सेव्ह करून घेऊन येऊ शकेल माघारी. पण जितकं आपण सेव्ह करतो ना, आता सॅलरी किंवा जे काही लोकांचे पगार आहे ते ते तर जास्त आहेतच, पण त्यासोबतच खर्चा पण इथं तसाच आहे, म्हणजे त्याच पद्धतीने जास्त आहे. त्यामुळे काय होतं की सेव्हिंग हे तसं होतच नाही म्हणायला गेलं तर, तसं बघायला गेलं तर. मग काय होतं की सगळ्याच गोष्टी महाग पडतात, मग त्या सगळ्या गोष्टींमध्ये सेव्हिंग्स तुमची निघून जाते. कितीही प्रयत्न केला ना की सेव्ह करून ठेवूया, मग काय होतं की आठवड्यातून दोन आठवड्यातून एक दिवस तर आपल्याला फिरायला जायचं असतं. फिरायला जायचं तर त्या जागेच्या कॉस्टपेक्षा, म्हणजे तिथं जाण्याच्या तिकीटपेक्षा आपल्याला जायची ट्रॅव्हलची जी कॉस्ट आहे ना तीच जास्त, म्हणजे अडीच तीन हजार रुपये आपल्याला फक्त गाडीनं जायलासाठीच द्यायला लागत होते. मग कशा पद्धतीने सेव्ह होणार? एखादी गोष्ट खायची म्हणली तर दोन तीन हजार रुपयाची आपल्याला छोटीशी एक गोष्टच मिळते, म्हणजे तेवढं कॉस्टली होतं तिथं. त्यामुळे काय होत होतं की सेव्हिंग जी आम्हाला हवी होती ना तशी होत नव्हती आमची. तर सेव्हिंग करण्यासाठी आम्ही असं खूप जास्त स्ट्रिक्ट नव्हतो की हां सेव्ह केलंच पाहिजे आणि एवढं महिन्याला सेव्हिंग झालंच पाहिजे असं नव्हतं आमचं. आमचं म्हणणं होतं की हां चला आपण बाहेरच्या देशात आलोय, आपण जाऊ देत, फिरून घेऊयात, मजा करूयात, मस्ती करूयात, खाऊन पिऊन राहूयात असं होतं. फार असं आम्ही नव्हतो की हां सेव्ह झालंच पाहिजे असं आमच्या मनामध्ये एवढं जास्त नव्हतं.
तर हे पहिलं रिझन होतं. नंबर टू, दुबई ना खूप जास्त वेगळी आहे, कारण की दुबई चोवीस तास चालू असते. आपल्या इंडियात तसं नसतं. बारा वाजले, आपल्या महाराष्ट्रात कोल्हापूरमध्ये बघा, बारा वाजले तिथून पुढे सगळं बंद झालं. पण दुबईमध्ये तसं नाही. दुबईमध्ये चोवीस तास चालू आहे दुबई. सगळे दुकानं चालू आहेत, लोक फिरत आहेत, पुन्हा लाईट्स वगैरे सगळं चालूच असतं दुबईमध्ये, बंदच होत नाही. त्यामुळं काय होत होतं ना, आम्हाला एक सवय लागली होती की आणि सकाळी लवकर उठायचं पण नाही आणि संध्याकाळी लवकर झोपायचं पण नाही, असं टायमिंग होतं. म्हणजे जॉब करणारी होती ना, त्यांचं एक टायमिंग होतं फिक्स, हा सकाळी उठायचं लवकर झोपायचं असं होतं. पण जॉब सोडून जे काही काम करत होते ना, त्यांचं काही टायमिंगच नव्हतं. कितीही लवकर प्रयत्न केला तर नाही, वेळ होतच होता. मग काहीतरी आम्ही पिक्चर बघत बसायचं, रील्स स्क्रोल करत बसायचं. मग कधी म्हणजे रोजच असं व्हायचं की दोन तीन वाजलेले आहेत झोपायला आणि सकाळी एकही दिवस आम्ही नऊ नऊ नाही सॉरी दहा आणि अकराच्या आत उठलोच नाही. हे खरं आहे की दहाच्या आणि आठच्या आत आम्ही अकराच्या आत आम्ही उठलोच नाही. फक्त दीड वर्षांमध्ये तीन ते चार वेळाच मी नऊच्या आत उठले असेल. आणि त्यामागं पण एक रिझन होतं की हा आम्हाला कुठेतरी जायचं होतं किंवा काहीतरी काम होतं म्हणून आम्ही उठलो असेल, नाहीतर आम्ही उठलोच नाही. म्हणजे आमच्या बॉडीला पण ती सवय लागायला लागली होती की हा रात्री दोन तीन पर्यंत झोप आलीच नाही पाहिजे आणि झोपायचंच नाही आणि सकाळी एवढ्या लवकर उठायचं नाही. सकाळी खूप जास्त गाढ झोप यायची पण संध्याकाळी झोपच लागत नव्हती. मग ती लाईफच तशी होती. फक्त आमचाच असा विषय नव्हता, सगळ्यांचंच असं चाललं होतं. कारण आम्ही भरपूर जणांना विचारलं ना की ॲक्च्युअलमध्ये तुम्ही किती वाजता झोपता, तर सगळे बोलले असेच आहे, कारण ही लाईफच तशी आहे, इथली लाईफस्टाईलच तशी बनलेली आहे की सगळ्यांचं तेच बनलेलं आहे की हा या टायमिंगला झोपायचं, या टायमिंगला झोपायचं असं. त्यामुळे काय होत होतं ना, बाहेरून काही जरी दिसत नसलं तर आमच्या हेल्थला प्रॉब्लेम होत होता. कारण एवढं लेट उठणं आणि एवढं लेट झोपणं ही चांगली गोष्ट नाहीये. जेवण पचण्यामध्ये, डायजेशनमध्ये पण प्रॉब्लेम होतच होते. आणखीन वरून पण प्रॉब्लेम्स दिसत होते, जसं की ऑबेसिटी, वजन वाढणं. आणि आमचं कुठलंही वर्कआउट किंवा एक्सरसाइज असं काही नव्हतं. मी थोडं तरी करत होते, पण माझा नवरा काहीच करत नव्हता. मग ते दिसत होतं की हा हा काहीच काम करत नाही, म्हणजे हा काहीच वर्कआउट करत नाही, लगेच तब्येत वाढलेली वगैरे दिसते ना, आणि ही चांगली गोष्ट नाहीये. ह्या गोष्टीकडे पण आपण लक्ष देऊया म्हटलं. आणि आमच्या फॅमिली मेंबरचं म्हणणं हे होतं, म्हणजे आमच्या फॅमिलीचं सगळ्यांचं, म्हणजे माझ्या मम्मी पप्पांचं ते म्हणणं होतं की तुम्ही दुसऱ्या सगळ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करा, पण हेल्थ तुम्ही ही गोष्ट कॉम्प्रोमाइज करू नका. जर तुम्ही असंच करणार असाल तर मग तुम्ही तिथे राहूच नका, कारण की मग तुम्ही त्या गोष्टीकडे लक्ष देतच नाहीये असं म्हणायला लागले. सो आम्ही पण म्हणायला लागलो हो बरोबर आहे, हे तर त्यांचं बरोबरच आहे, कारण की हेल्थ इम्पॉर्टंट आहेच. आम्हाला दोघांना पण प्रॉब्लेम्स व्हायलाच लागले होते, पण त्याच्यापेक्षा जास्त मला सिव्हिअर प्रॉब्लेम्स व्हायला लागले होते. मला P C O S, P C O डीचा प्रॉब्लेम जास्त जाणवायला लागला. ऑलरेडी मला होता, पण तिथं गेल्यामुळे तिथल्या लाईफस्टाईलमुळे मला जास्त सिव्हिअर व्हायला लागलं. तर मग काय झालं की ह्या सगळ्या प्रॉब्लेम्सना आपण इग्नोर नाही करू शकत. फॅमिली मेंबर्स पण टेन्शनमध्ये आले, आम्ही पण टेन्शनमध्ये.
लाईफस्टाईलच तशी होती आणि आम्हाला एक घाण म्हणजे सवय लागली होती की नाही सकाळी लवकर उठायचंच नाही, रात्री लवकर झोपायचंच नाही. म्हणजे सवयीच नव्हती आम्हाला ती, म्हणजे आमच्या डोक्यात तेच होतं. सवयी म्हणायची का काय म्हणायचं माहीत नाही, पण आम्हाला ती झोपच लागत नव्हती. आम्ही खूप जास्त प्रयत्न केले, आम्हाला एकही दिवस लवकर झोप आली नाही किंवा आम्ही लवकर उठलो पण नाही, असं होत होतं. ही सवय म्हणजे दीड वर्ष आम्ही कंटिन्यू म्हणजे ह्या सवयीमध्ये होतो. नंबर थ्री, खरं तर फॅमिली मेंबर्सना पण वाटत होतं की आम्ही त्यांच्यासोबत राहायला हवं. आता कोणत्याही फॅमिली मेंबर्सला हेच वाटत असतं की माझ्या आई वडिलांना की आमच्यासोबतच मुलांनी राहायला हवं. माझ्या फॅमिली मेंबर्सचं म्हणजेच माझ्या मम्मी पप्पांचं इतकं जास्त काही नव्हतं, पण त्यांच्या मम्मी पप्पाचं म्हणजे माझ्या नवऱ्याच्या मम्मी पप्पांचं असं होतं की सोबत राहायला हवं, कारण की त्यांना पण एकच मुलगा आहे, त्यांची पण इच्छा होती. एक इमोशनल पण ह्याच्या रिझन पण होतं की आम्ही इकडं आलो, त्यांनाही वाटत होतं की इतक्या लांब आहे, विमानानं जायला लागतंय, बाहेरच्या देशात आहे, जरी काही रिझन असेल तर पटकन येता पण येत नाही. एक दिवस आपल्याला पाहिजे म्हणजे सगळं तिकीट्स काढायला किंवा सगळं आवरून तीन तास यायला, पुन्हा मुंबई टू कोल्हापूर यायला, म्हणजे मोठा प्रवास होता. मग भीती असं म्हणजे वाटत होती की हा आपल्यापासून लांब आहे, एक मनामध्ये काळजी असते ना की आपल्यापासून लांब आहे, असं पण त्यांच्या मनामध्ये खंत असा होता. दोघंच आम्ही होतो ना, त्यामुळे त्यांना भीती पण अशी असायची ना, दोघंच आहेत, वाईटही वाटायचं की हा दोघंच आहेत, एकमेकांचंच करायला लागतंय. एखाद्या दिवशी आजारी पडला तर दोघांना एकमेकांव्यतिरिक्त कोणच नाहीये. इथं कसं कोणी आजारी पडलं तर एकमेकांना काहीतरी करू शकतो, दवाखान्यात दाखवू शकतो, बघू शकतो. तिथं कसं म्हणजे एवढं फॅमिली मेंबर्स कोण नसल्यामुळे सगळं आम्हा दोघांनाच करायला लागत होतं ना, त्यामुळे फॅमिली मेंबर्सचं म्हणणं होतं की इकडं असते तर मग सगळी सोबत असतो, एकत्र असतो, असं पण होतं. मग तेव्हाही आम्हाला असं म्हणजे कधीतरी वाटायचं की हो फॅमिली मेंबर्सना कशाला नाराज करायला, इकडंच मग येऊया, उगाचच मग त्यांनाही असं नको वाटायला ना की आम्ही त्यांना सोडून गेलो. ही पण एक गोष्ट आमच्या मनामध्ये होती, पण फार जास्त मोठं रिझन नव्हतं, हे छोटंसं रिझन होतं, पण हे रिझन आहे म्हणून मी तुम्हाला क्लिअर करते. रिझन नंबर फोर, आता हे जे रिझन सांगते ना हे इम्पॉर्टंट आहे, कारण की हे आधीचे रिझन मी फॅमिली, मी, माझा नवरा ह्याशी रिलेटेड सांगितलं. माझं वैयक्तिक म्हणणं म्हणजे माझं वैयक्तिक एकटीचं रिझन काय होतं इकडे यायचं, हे मोठं रिझन आहे. कारण की मी आता कॉन्टेंट क्रिएटर आहे, तर तिकडं गेल्यावरती ना मला कोणतंही काम नव्हतं, म्हणजे तिथं कोलॅबरेशन्स वगैरे. आता हे सगळं आम्ही क्रिएटर कशासाठी करतोय, कोलॅबरेशनसाठी, आमचा पोर्टफोलिओ बनवण्यासाठी किंवा एक इन्कम जनरेट करण्यासाठी, मिळव काहीतरी मिळवण्यासाठी. तर मग तिथं दुबईमध्ये होतो ना, तर तिथं माझी ऑडियन्स इथं इथली असल्यामुळं मला तिथं कोलॅबरेशन्स वगैरे काही मिळत नव्हते. मी फक्त तिकडून यायच्या आधी दोन कोलॅबरेशन्स केले होते, जे की मला विदाऊट प्रोडक्ट म्हणजे कोणत्या प्रोडक्टच्या बिना फक्त जस्ट ऑनलाईन डिजिटली कोलॅबरेशन करायचं होतं म्हणून मी केलं ते कोलॅबरेशन.
ते फक्त मला दोन तसे आले, पण मला ॲक्च्युअलमध्ये असं कोलॅबरेशन हवे असणार ज्यामध्ये मी प्रोडक्ट्स रिकमेंड करू शकेल तुम्हाला. मग त्यासाठी मला इंडियामध्ये हवं ना, मी तिथे नाही काय करू शकत. आणि मेन म्हणजे कुठून ऑनलाईन ऑर्डर करायचं तर ॲमेझॉन सोडलं तर तिथं कोणतंच ॲप चालत नाही इथले तरी. फ्लिपकार्ट किंवा मिशो, मिंत्रा असे म्हणजे चालत नाहीत, फक्त ॲमेझॉन चालतं. आणि त्यात त्यात पण कसं आहे की इथल्या गोष्टी तिथं चालत नाही, तिकडं वेगळंच म्हणजे ॲमेझॉन आहे आणि महाग पण आहे. सो मी कुठली गोष्ट ऑनलाईन ऑर्डर करून प्रमोट करू शकते असं पण होऊ शकत नव्हतं. तर हा खूप मोठा ड्रॉबॅक होता माझ्यासाठी. म्हणून मी विचार केला की हे सगळं मी जे करते हे कोलॅबरेशन्स किंवा पोर्टफोलिओसाठी करते. माझा एक पोर्टफोलिओ बनायला हवा ना, तर तो बनणारच नव्हता तिथे, तिथे असते मी तर. मग मी मी तिथे कॉम्प्रोमाइज केलं, ठीक आहे. कारण की माझं असं होतं की मला इकडे यायचं नव्हतं, कारण की मी खूप तिथं म्हणजे खूप खुश होते, मी सेटल होते. पण ह्या गोष्टीमुळे मला तिथं कॉम्प्रोमाइज करावं लागलं. हे माझ्यासाठी इम्पॉर्टंट होतं म्हणून मी कॉम्प्रोमाइज केलं. मी म्हणलं की ठीक आहे, आपण जाऊया. ओके, आणखीन पण भरपूर सारे रिझन्स आहेत. नंबर फाय, आता आधीचं रिझन तर माझ्याशी रिलेटेडच होतं आणि आता पण माझ्याशी रिलेटेडच आहे. कसं आहे की आता मुलींना फॅशन, खाणं पिणं ह्या सगळ्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत, माझ्यासाठी पण त्या महत्त्वाच्या आहेत. आणि माझं कसं होतं की मला खायला चांगलं मिळू दे, कपडे घालण्यासाठी, शॉपिंगला, ह्या सगळ्या गोष्टी मला चांगल्या मिळायला हव्या आणि त्या मला तिथं मिळत नव्हत्या. मिळत नव्हतं म्हणजे कसं मला म्हणायचंय की जेवण मिळतच होतं पण मनासारखं नव्हतं. तिकडची टेस्ट वगैरे मला काही पसंत येत नव्हतं. मला ग्रेव्ही पसंत येत नव्हती. मला एक ठराविकच गोष्ट होत्या ना त्याच पसंत येत होत्या, दुसरं मला काही पसंतच येत नव्हतं. मग मला सारखं इकडच्या जेवणाची आठवण यायची, खा म्हणजे ह्या हॉटेलची, त्या हॉटेलची जी मी नेहमी खाते ना, पुन्हा स्ट्रीट फूडची म्हणजे पाणीपुरी, पुन्हा स्प्रिंग पोटॅटो, अशा भरपूर साऱ्या गोष्टींची मला आठवण यायची. तिकडे मला ते मिळत नव्हतं. सो मग मला असं व्हायचं की अं, माझं म्हणजे मन लगेच नाराज व्हायचं. त्यानंतर कपड्यांचं पण असं आहे की तिकडं स्ट्रीट शॉपिंग वगैरे अशा काही गोष्टीच नाहीत. इथे कसं आपल्या कोल्हापूरमध्ये महाद्वार रोड किंवा भरपूर साऱ्या गोष्टी आहेत स्ट्रीट शॉपिंगसाठी किंवा बघेल तिकडे आपण कुठेही जाऊ शकतो. तसं तिकडं स्ट्रीट शॉपिंग होतं ते तर एवढे जास्त महाग होते आणि ते कसं त्यांनी टुरिस्टसाठी म्हणजे बाहेरच्या देशातल्या लोकांसाठी बनवलेलं होतं. हे कसं आपल्या भारतातल्या लोकांसाठीच बनवलेलं आहे. ते कसं बाहेरच्या देशांसाठी असल्यामुळं तिकडे एवढे काही खास ड्रेस नव्हते, म्हणजे काही तिकडचं आवडतच नव्हतं. मी काही घेतलंच नाहीये, म्हणजे कधी तरच मी एखाद्या शॉपमध्ये गेले तरच मी घेतलेलं आहे. स्ट्रीट शॉपिंग वगैरे मी असं केलेलंच नाहीये. मग ह्या दोन गोष्टीमुळे पण मला असं वाटायचं की हे आपला इंडियाच भारी आहे, कारण की इथं ना खायला सरळ मिळतंय ना म्हणजे ड्रेसेस किंवा शॉपिंग दुसरं काही असं पण चांगलं मिळत नव्हतं. त्यामुळे पण माझ्या मनामध्ये होतं की चला आपण इंडियाला निघून जाऊयात. नंबर सिक्स, आता माझ्या नवऱ्याचं काय काम आहे तर गोल्डस रिलेटेड आहे. तर मग आता हल्ली तुम्ही जर बघितलं तर गोल्डचा किंवा सिल्वरचा रेट एवढा जास्त वाढलेला आहे की कोणालाच काम नाही आहे. ओके, मग जे काही काम होतं, जे आमचं होतं ते कमीच झाले. सो आमचं म्हणणं होतं की आता काम जर कमी झाले तर दुबईमध्ये राहण्यात काही अर्थच नाही. जेव्हा आम्ही दुबईमध्ये होतोच तेव्हाच एवढा जास्त रेट वाढायला लागला होता ना, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. लग्न झालं होतं तेव्हा खूप जास्त कमी होता, पण जेवढ्यात आम्ही तिकडं गेलो राहिलो ना तसं रेट पण खूप जास्त वाढला, कामं पण कमी आली. सो आमचं तिकडं राहण्यात काय अर्थच नव्हता, कारण की उगाचच मग पैसे वायाच घालवतोय आपण, असं होतंय ना. राहतोय तर आपण पण मिळवत काय नाही, असं काम चालू होतं आमचं. मग आम्ही विचार केला की मग आपण इथून जाऊयातच. नंबर सेवन, आता आम्ही तिकडे का गेलेलो हे तुम्हाला मी सांगितलं नाही. मेन म्हणजे का गेलेलो, कारण की आमचं एक काम होतं, हे मी बोलली नाही तुम्हाला. एक काम होतं की हां हे तू करायचं आहे असं आम्हाला एक काम दिलं होतं. मग ते काम करण्यासाठी माझा नवरा तिकडे गेला होता आणि मग वर्ष राहायचंय, महिने राहायचे म्हणून मग मी त्याच्यानंतरनं गेले होते. मग ते जे काम होतं ना ते दीड वर्षांमध्ये वर्षांमध्ये आम्ही कंप्लीट केलं. मग आता एखादं काम दिलंय आपल्याला तर ते कंप्लीट केल्यावरती कोणी त्याच ठिकाणावरती नाही राहणार आहे. आमचं तिथलं काम झाल्यावरती मग आम्ही इथं आलेलो आहोत. आता ही गोष्ट कोणाला माहिती नव्हती म्हणून मी सांगितलं. जे आमचं काम होतं, ज्या गोष्टीसाठी आम्ही तिकडे गेलो होतो ते कंप्लीट झालं होतं. आणि त्यातही मी पहिल्या पण सांगितलं होतं की आमचं असं कधीच ठरलं नव्हतं की आम्ही कायमस्वरूपी तिकडे राहणार आहोत, कधीच ठरलं नव्हतं. हा आम्हाला एवढं माहित होतं, म्हणजे आमच्या डोक्यामध्ये एवढं होतं की हां दोन तीन वर्ष किंवा हा तीन वर्ष चार वर्ष असं जाऊन तिथं राहायचं आणि पुन्हा तिथून माघारी यायचं, म्हणजे एक सेव्हिंग करून माघारी यायचं असं होतं. कायमस्वरूपी राहायला जायचं असं कधीच ठरलं नव्हतं. मान्य आहे की असं होतं की एखादा व्यक्ती गेला तिकडे तर तो तिकडे सेटल होतो, असं होतं, घडतं. खूप रेअर केसेसमध्ये असं होतं की एखादा व्यक्ती गेलाय तिथं आणि तिथून माघारी आला आहे, असं खूप रेअर केसेसमध्ये होतं. पण आमचं कधीच असं नव्हतं की तिकडं जाऊन आपण तिथंच राहूया, तिथंच सेटल होऊया, असं नव्हतं. तिकडे जाऊन सेव्हिंग करून माघारी येऊया असं म्हणणं होतं. आणि आम्ही म्हणजे लवकरच तसं माघारी आलो, कारण की दोन हजार सव्वीस जूनला आमचा विजा संपणार होता. म्हणजे आत्ता अजून पाच सहा महिने आहेत तोपर्यंत तेव्हाच संपणार होता, तरीही आम्ही लवकर आलेलो आहे. सहा महिने आम्ही लवकरच आलेलो आहे. तसं आमचा सहा महिन्याचा विजा वायाच गेलेला आहे, म्हणजे कारण लवकरच आम्ही इकडे आलो. नंबर एट, आता तुम्हाला सांगते, तिकडे मी जेव्हा होते ना तेव्हा मी एकटी राहत होते, म्हणजे मी आणि माझा नवराच राहत होता घरामध्ये. पण दिवसभरामध्ये मोस्टली मी एकटी असायची घरामध्ये आणि मी इंट्रोवर्ट आहे असतानाच, पण मला असं व्हायचं की मी खूप जास्त एकटी राहिल्यामुळं मला डिप्रेशन यायला स्टार्ट व्हायला लागलं. आता हे कोणाला दिसून येत नसेल, पण मला आतून खूप जास्त त्रास म्हणजे त्रास व्हायला लागला. मी मेंटली स्ट्रेस घ्यायला लागले. आणि असं व्हायचं की आठवडा आठवडा दोन आठवडा मी घरातून बाहेर निघायची नाही. दोन आठवडे तीन आठवडे मी घरातून बाहेर निघायची नाही. त्यामुळे मी ऊन पण कधी बघत नव्हते. असं पण व्हायचं महिन्यातून एखादा वेळी असं व्हायचं की तीन आठवडे मी घरातून बाहेरच नाही, मला ऊन बघायला मिळत नव्हतं. पुन्हा मी घरातून बाहेर नाही आणि आसपासच्या लोकांची तर माझी ओळखच नव्हती. तुम्हाला माहिती आहे साईडला कोण राहतो तर समोर कोण राहतो हे पण आम्हाला एकमेकांचं माहीत नव्हतं. तर त्यामुळे कोणी ओळखतंय किंवा फ्रेंड बनेल असं पण नव्हतं. तर त्यामुळे काय होतं ते एक मेंटल आपल्या डोक्याचा काय हाल होईल जेव्हा आपण एखाद्या व्यक्तीसंग, एकच व्यक्तीसंग, दोन तीन व्यक्तीसोबतच बोलते. माझी मम्मी त्यांच्याशी फक्त व्हिडिओ कॉलवर आणि माझ्या नवऱ्यासोबत मी समोर. ह्या व्यतिरिक्त मग एक एक वेळ असं व्हायचं की बोलणं कोणाशी व्हायचं नाही. त्यामुळे माझ्या मेंटल पण म्हणजे खूप जास्त मेंटल कंडिशन जी आहे ना ती सरळ राहायची नाही, असं पण व्हायचं. डिप्रेशन फील व्हायचं मला. त्यात व्हिटॅमिन कमी पडायचं माझ्या शरीराला, कारण मी घरातूनच बाहेर पडत नव्हते. आणि हे सगळ्या गोष्टी का व्हायच्या, मला आळसच यायचा, मला घरा म्हणजे घरातून बाहेरच पडू वाटत नव्हतं. मग ह्या गोष्टी पण खूप जास्त प्रॉब्लेम करायला लागल्या आणि मला खरंच वाटायला लागले मी वेडी होईल असं, अशी घरातच राहून जर राहिले किंवा एकटीच राहिले तर. आणि हे फक्त माझंच चालू होतं, माझ्या नवऱ्याचं काही नव्हतं, कारण तो दुकानात जायचा किंवा त्या तो चार लोकांशी भेटायचा, त्याचं काही नव्हतं. तो उन्हात फिरत होता, सगळीकडे त्याचं निवांत चालू होतं. पण प्रॉब्लेम मला होत होता, कारण की मी एकटी होते ना त्यामुळे. मग नंतर मला वाटायला लागलं खरंच यार इंट्रोवर्ट आहे, आवडतं एकटीला राहायला, पण हे असं जर चालत राहिलं तर मी वेडी होऊन जाईल. मग ह्या गोष्टी पण मी माझ्या फॅमिली मेंबर्सशी सगळ्यांशी वगैरे बोलले की असं असं होतंय. मग तेव्हा पण विचार केला की नाही, मग सगळी असलेलं थोडंसं बरं होतंय. आपण एकटं असलं की मग काय होतं की खूप जास्त स्ट्रेस वाटायला लागतोय. सगळी सोबत असले की आपण जास्त एकटं असल्यावानी वाटत नाही किंवा स्ट्रेस होत नाही आपल्याला. लोकांमध्ये, गोष्टींमध्ये, नवीन नवीन कामांमध्ये आपण गुंतून राहतो ना. त्यामुळे मग म्हटलं की अशी लाईफ बेटर आहे ज्यामध्ये सगळी आहेत सोबत आपले असं फॅमिली मेंबर्स. आता तुम्हाला मी ऑल ओव्हर सगळे रिझन्स सांगते. पहिली गोष्ट म्हणजे दुबई खूप महाग आहे, सेव्हिंग्स काही होत नव्हती आमच्याकडून, त्यामुळे आम्ही माघारी आलो. दुसरं रिझन म्हणजे तिथली लाईफस्टाईल जी आहे, तिथली लाईफ जी आहे लोकांची किंवा राहणाऱ्यांची ती वेगळी आहे, ती आम्हाला सूट होत नव्हती. हेल्थ प्रॉब्लेम स्टार्ट व्हायला लागले, ती प्रायोरिटीला ठेवली आम्ही, कारण की दुसरं सगळं कॉम्प्रोमाइज केलं जाऊ शकतं पण हेल्थशी नाही. त्या खूप जास्त गोष्टी इम्पॅक्ट करायला चालू होतात आपल्या बॉडीवरती, हेल्थवरती, मेंटली सगळीकडे. आणि मग आम्ही विचार केला की जाऊयात इथून असं. त्यानंतर ना फोर्थ रिझन म्हणजे फॅमिली मेंबर्सना पण सोबत राहायचं होतं. आणि ही काही खूप मोठी रिझन नाही आहे, ओके, फॅमिली मेंबर्स नाही तर तुम्ही म्हणाल की हे कुठं मोठं रिझन आहे, हे एकदम छोटं आहे, फक्त काही पर्सेंटमध्ये, छोट्याशा पर्सेंटमध्ये आहे, पण रिझन आहे म्हणून मी तुम्हाला एक्सप्लेन केलेलं आहे. त्यानंतर मेन म्हणजे माझंही काम होत नव्हतं, कोलॅबरेशन्स मला पण मिळत नव्हते आणि गोल्डचा रेट वाढल्यामुळे माझ्या नवऱ्याला पण काम नव्हतं. मग जिथं आम्हा दोघाला पण काम नाहीये तिथं आम्ही दोघं कसं राहणार, ओके, जिथं म्हणजे दोघांनाही आमचं प्रॉफिट नाहीये. छोटीशी आणि सिम्पलशी गोष्ट आहे की बाबा मला जर इथं माझा काही फायदा नाहीये, त्याचा पण इथे काही फायदा नाही, तर आम्ही दोघं तिथे राहणारच नाही ना. जिथे फायदा आहे तिथेच आपण जाणार, असा विचार करून मग आम्ही आलेलो आहे. ऑल ओव्हर तुम्हाला समजलं असेल की फायदा जिथं आपला असणार आपण तिथंच येणार ना. तर आता जे मी रिझन सांगितले ना, हे खूप छोटे छोटे रिझन्स आहे ना. तर तुम्ही म्हणाल हे काय रिझन्स आहे दुबई सोडून यायची, एवढी दुबई सोडली तुम्ही आणि त्यामागे हे रिझन आहे, हे छोटे मोठे. तर असं नाहीये की ह्या रिझन्सचं सोल्युशन नव्हतंच किंवा ही खूप मोठे मोठे प्रॉब्लेम्स आहेत, नाही. पण तिथं राहण्यासाठी म्हणजे एवढे सगळे रिझन्स बघितल्यानंतर ना आम्ही विचार केला की खरंच आपल्याला काय वाटतं, डिसएडव्हान्टेजेस की ॲडव्हान्टेजेस. मग तिथं मला समजलं की तिथं राहण्याचे ॲडव्हान्टेजेस काहीच नाहीत, म्हणजे फायदा काहीच नाहीये, पण डिसएडव्हान्टेजेस भरपूर दिसायला लागले. म्हणजे डिसएडव्हान्टेजेसला काय म्हणतात मराठीत माहीत नाही, तोटा, सॉरी तोटा. म्हणजे एवढे सगळे रिझन्स दिसत होते, पण फायदा तसा आम्हाला काहीच दिसत नव्हता जो खरंच इम्पॅक्टफुल आहे किंवा खरंच हा महत्त्वाचा फायदा आहे, त्यामुळे आम्ही तिथे राहू शकतो. मग या सगळ्या गोष्टी समोर दिसत असताना आम्ही इग्नोर नाही करू शकत. मग तेव्हा मग आम्ही हा डिसिजन घेतला. या सगळ्या रिझन्सचा विचार करून फक्त एका महिन्याच्या आत एका महिन्याच्या आत आम्ही ठरवलं आणि मग आम्ही माघारी आलो. त्यातही असं होतं की जेव्हा मला समजलं की आम्ही माघारी यायचं विचार करतो, म्हणजे माझ्या नवऱ्याने सांगितलं की आपण माघारी जाऊया, मग आम्ही बोललो. जेव्हा ही शब्द म्हणजे ही गोष्ट माझ्या कानावर पडले, मी रडायला लागले. म्हणजे लिटरली मी रडायला लागले, कारण की मी मी तयारच नाही हे मान्य करायला की हे सोडून जायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी, घर सोडायचं आहे, दुबई सोडायचं आहे. मी रडायला लागले. आणि मग तेव्हा माझा नवरा म्हणला, अगं तू लग्न झालेलं तेव्हा पण एवढी रडली नाही, मग हे घर सोडण्यासाठी एवढी का रडायला लागली? म्हणजे जेव्हा लग्नात मुलगी जाते घर म्हणजे माहेरी सोडून सासरी, तेव्हा पण मी रडली नाहीये, पण मी आत्ता रडायला लागले जेव्हा मला दुबईचं घर सोडायचं असं म्हटल्यावरती. मग तेव्हा मी म्हटलं की हा माझे इमोशन्स त्याशी जोडलेले आहेत, तसे मी म्हणजे मनापासून खूप असं म्हणजे मनापासून मी ते सगळं जोडलेलं आहे, मला सवय झालेली आहे, त्यामुळे मला खूप जास्त वाईट वाटायला लागलं. बरेच वेळा मी रडले की नाही मला जायचंय असं, पण शेवटी मी म्हटलं की असो, जे काही असेल नशिबामध्ये, डेस्टिनीमध्ये ते घडेल. सो मग मी म्हटलं की जाऊ दे, जसं म्हणेल तसं. मग मी रडते म्हणून माझा नवरा हा पण म्हटलं की चला आपण आत्ता राहून दे, म्हणजे आम्ही सप्टेंबरला आलो ना, तर सप्टेंबरला राहू दे, आपण डिसेंबरला जाऊया, म्हणजे आत्ता या डिसेंबरपर्यंत राहूया असा पण आमचा विचार चालू होता. पण मी शेवटी म्हटलं की आज जायचं आहे का उद्या पण जायचं, म्हणजे आज जरी गेलो तर जायचंच आहे आणि उद्या गेलो तर पण जायचंच आहे, उगाच आणि कशाला भाडं वाढवा आणि उगाच आणि कशाला सगळ्या गोष्टींना लांबड लावायला, जाऊयाच म्हटलं. मग तेव्हा हे सगळं ठरल्यानंतर ना मग आम्ही म्हटलं की जाऊया. पहिल्यांदा म्हणजे काय झालं की आमचं कॅन्सल झालं, की थोडंसं प्रॉब्लेम्समुळे कॅन्सल झालं आणि मग त्यानंतर पुन्हा आणि आम्ही ठरवलं की जाऊयात, म्हणजे आठवडा दोन आठवड्याचं गॅप देऊन मग परत म्हटलं की जाऊयात. आम्ही सप्टेंबरमध्ये एंडिंगला आलो इथं. आणि हा डिसिजन पण काही खराब डिसिजन नाही, इकडे आम्ही खूप चांगली लाईफ जगत आहोत. हा मी त्या लाईफला मिस करते, मला खूप जास्त आवडते आणि अजूनही जर मला म्हटले जा तर मी जाईन, पण ह्या लाईफमध्ये पण मी खुश आहे, हॅपी आहे, जसं हवी आहे लाईफ तशी जगत आहोत आणि ह्यापेक्षा महत्त्वाचं काही नाही आहे. खुशी, सुखी, समाधानी असायला पाहिजे हे गरजेचं आहे, कुठे राहता हे गरजेचं नाही आहे. तर मग हे कोल्हापूर पण आमचं चांगलंच आहे, मस्त आहे, राहण्यासारखं आहे, सगळं चांगलं आहे. सो रिझन तुम्हाला समजले असतील काय काय होतं, मी माघारी का आलो, कसं गेलो, काय काय सगळं जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला वाटतं की तुम्हाला सगळ्यांना समजले असेल. तरी पण काय क्युरीज असतील, क्वेश्चन्स असतील, तुमच्या मनामध्ये काही असेल तर कमेंट बॉक्स ओपन आहे, त्यामध्ये तुम्ही विचारू शकता नक्कीच. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.